आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील काही दिवसात आचारसंहिता लागणार असल्यानं नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात विकास कामांच्या भूमिपूजनाला वेग आला आहे. नाशिक लोकसभेचे खासदार हेमंत गोडसे आणि नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या संयुक्त निधीतून आडगावच्या महालक्ष्मी उद्यानालगत सुसज्ज अभ्यासिका तयार करण्यात येणार असून या अभ्यासिकेचं भूमिपूजन आडगावच्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. या अभ्यासिकेसाठी नाशिक लोकसभेचे खासदार हेमंत गोडसे यांनी 50 लाख रुपयांचा निधी तर नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांचा 1 कोटी रुपये निधी असे एकूण 1.5 कोटी रुपयांच्या निधीतून सुसज्ज अभ्यासिका उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर आडगावमधील काही मळे परिसरातील रस्त्यांचंही भूमिपूजन यावेळी करण्यात आलं. शेगाव निवासी श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून दोन्ही कामांचं भूमिपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले, स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे, उद्योजक विलास शिंदे, माजी नगरसेविका शीतल माळोदे, सुरेश खेताडे, पूनम सोनोने, भाई पुंजा माळोदे, भिका शिंदे, प्रभाकर माळोदे, सुरेश मते, पोपट शिंदे, सोमनाथ झुमान, संदीप लभडे, कैलास शिंदे, दिलीप निमसे, जालिंदर शिंदे, गणेश माळोदे, नितीन माळोदे, शिवम पाटील, मनोज कोकरे आदी उपस्थित होते. दरम्यान आयोजकांच्या उपस्थितीत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या भूमिपूजन कार्यक्रमाचं नियोजन सागर माळोदे यांनी केले होते.
आकाशने या आडगावचं नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर आणि सीझन 10चा तो विजेता झालेला आहे.
आडगावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही चारही नगरसेवकांनी प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु जे कामं आमच्याकडून झाली नाही, आमचा कार्यकाळ संपला, 2 वर्ष होत आली, मात्र ती उणीव राहुलभाऊ ढिकलेंनी आम्हाला कधी जाणून दिली नाही. आपण सातत्याने महिनाभरामध्ये एक विकास कामाचं उद्घाटन घेत असतो आणि प्रभाग क्रमांकामध्ये सर्वांगीण विकास करण्याचं आमदारांचं स्वप्न विकास निधीच्या माध्यमातून आडगावमध्ये वेगवेगळ्या शेतकरी बांधवांना जिथं रस्त्याची अडचण होती खडीकरणाचे रस्ते दिलेत.
आज तर अभ्यासिका आणि वाचनालयाचं ओपनिंग होतं.
आपल्या गावातून आडगावमधून अनेकदा मागणी त्या ठिकाणी व्हायची का आपल्याला अभ्यासिका पाहिजे. पोपट असेल, संदीप असेल आणि अनेक असे बाबा असतील, त्यांनी अनेकदा मागणी केली, राहुल भाऊंकडे केली, माझ्याकडे केली. आणि मग दोन्ही ज्यावेळेस निधी या ठिकाणी 1 कोटी आणि 50 लाख रुपये आपले आमदारांचे 1 कोटी आणि आपले 50 लाख रुपये, हे खऱ्या अर्थानं त्या सर्वच आयोजकांनी या ठिकाणी त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करेल की आपण ते एकत्र करून एक मोठी वास्तू आणि कायमस्वरूपीची वास्तू आणि सगळ्या सुविधांसहित ती पूर्ण होणार आहे. म्हणजे जसं आमदारांनी सांगितलं का बांधकाम आपलं आणि फर्निचर आपल्या खासदार निधीतून अतिशय सुसज्ज अशी अभ्यासिका आणि वाचनालय या ठिकाणी होणार आहे. एक ज्ञानाची गंगा म्हणून अभ्यासिका आणि वाचनालयांकडं बघितलं जातं आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये यातून आपलं भारताचे जे युवक, आपल्या युवा पिढी आहे ही घडत असते आणि म्हणून अभ्यासिकेला खूप असं चांगलं महत्त्व आहे. मला असं वाटतं का त्याचं भूमिपूजन आज सोहळा होतोय, लवकरच त्याचं काम देखील पूर्ण होईल ही देखील अपेक्षा या कामाच्या निमित्तानं व्यक्त करतो.
आणि इथं एक साधी अभ्यासिका नव्हती, ही कुठेतरी बऱ्याच वर्षापासून खंत आपल्या आडगावकरांना होती, कारण बाकी सर्व सुविधा इथं उपलब्ध होत्या. आणि त्या दृष्टिकोनातून मी 1 कोटी रुपये धरले होते आणि आपण अभ्यासिकेसाठी 50 लाख रुपये धरले होते. आणि मग सर्व आपले गावातले तरुण लोक आणि आमचे उद्धव बाबा यांनी सांगितलं की दोन दोन अभ्यासिका करण्यापेक्षा एकच अभ्यासिका करा. तुमची जी अभ्यासिका आहे तिच्यात आपण बांधकाम करू आणि आपण जे निधी आहे 50 लाखाचा त्याच्यात आपण अभ्यासिकेला सुसज्ज असं फर्निचर करू. त्याच्यामुळे दोघांचे मिळून 1.5 कोटी रुपयाचं आपण इथे एक मोठी अभ्यासिका आणि वाचनालय करतोय, जे या भागात मला वाटतं सर्वात मोठं अभ्यासिका आणि वाचनालय असेल. खरं तर आडगावमध्ये आज फक्त आप्पा एवढंच नाही तर आत्ता आडगावच्या मळे रस्त्यांना 2 कोटी रुपये मंजूर झालेत, त्याचंही भूमिपूजन म्हटलं आता दुसरा कार्यक्रम घेण्यापेक्षा आपण इथेच करून टाकू. नेत्रावती नदी जी आहे तिथं 1 कोटी रुपये पुलाला आपण धरलेत, कारण जेव्हा मी प्रचाराला फिरत होतो आणि निवडणुकीला फिरत होतो तेव्हा पावसाळा होता आणि जेव्हा रात्री 9-9:30ला तिथं गेलो तेव्हा 2 जण मोटरसायकल सगळ्यात तिथून वाहून गेले होते. आणि जेव्हा तिथे गेलो तेव्हा त्या लोकांची सर्वांची मागणी होती की हे काम झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे 3 वर्ष पाठपुरावा करून आपण नेत्रावती नदीचा जो पूल आहे तो आपण इथं मंजूर केलेला आहे.
Umesh Avankar, Disha News, Nashik.